नमस्कार शेतकरी बांधवांनो, All Kisan Update या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी 1932 कोट्यवधीहून अधिक निधी मंजूर केला आहे. या योजनेचा लाभ राज्यातील सुमारे 92 कोटी 36 लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे. राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी जाहीर केल्याप्रमाणे 9 आणि 10 सप्टेंबर रोजी हा निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे, अशी माहिती राज्य सरकारकडून देण्यात आली आहे.
तर आपल्या All Kisan Update या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.
योजनेचे लाभार्थी असाल तर तुमचा हप्ता येणार की नाही हे जाणून घेण्यासाठी उत्सुक असाल. ही प्रक्रिया खूप सोपी असून तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईलवरून तुमच्या हप्त्याची स्थिती तपासू शकता. सरकारी कार्यालयात न जाता तुम्ही काही सोप्या स्टेप फॉलो करून तुमच्या हप्त्याची स्थिती जाणून घेऊ शकता. मोबाईलमधील ब्राउझरवर pfms.nic.in ही अधिकृत वेबसाईट उघडावी. मेन्यूवर क्लिक करा. वेबसाईट उघडल्यावर उजव्या बाजूला असलेल्या मेन्यूवर तीन आडव्या रेषा क्लिक करायच्या. पेमेंट स्टेटस निवडायचा. पेमेंट स्टेटस या पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर DBT status tracker हा पर्याय निवडायचा. माहिती भरा. तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. येथे कॅटेगरीमध्ये DBT NSMNY portal निवडायचा. ॲप्लिकेशन ID टाका. तुमचा PM किसान सन्मान निधी योजनेचा जो रजिस्टर नंबर आहे तोच तुमचा ॲप्लिकेशन ID असेल. तो काळजीपूर्वक नमूद करावे. सर्च करा. स्क्रीनवर दिसणारा कॅप्चा कोड भरा आणि सर्च बटनावर क्लिक करावे. सर्च बटनावर क्लिक करताच तुमच्या पेमेंटची सविस्तर माहिती स्क्रीनवर दिसेल. यामध्ये तुमचा अर्ज क्रमांक, नाव, योजनेची तपशील, आधार क्रमांकाचे शेवटचे चार आकडे आणि 2000 रुपयांची रक्कम दिसतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे क्रेडिट स्टेटस तपासावे. जर तिथे पेमेंट पेंडिंग असे दिसत असेल तर त्याचा अर्थ तुमचा हप्ता 100% मंजूर झाला आहे आणि लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. जर माहिती लगेच दिसली नाही तर घाबरू नका. वेबसाईटवर माहिती अपडेट होण्यासाठी थोडा वेळ लागू शकतोय. तुम्ही थोड्या वेळाने किंवा दुसऱ्या दिवशी पुन्हा प्रयत्न केल्यास तुमची स्थिती नक्कीच दिसेल. अशा प्रकारे तुम्ही कोणतीही त्रासाशिवाय तुमच्या हप्त्याची स्थिती सहजपणे तपासू शकतात.